नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी पुरणपोळीची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. मी या व्हिडिओमध्ये अगदी अचूक प्रमाणामध्ये पुरणपोळीची रेसिपी शेअर करणार आहे. बरोबर अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. या वाटीने बरोबर दोन वाटी डाळ भरते. तर आपल्याला काय करायचं आहे, डाळ पहिल्यांदा छान शिजवून घ्यायची आहे. इथे मी कुकरला डाळ शिजायला घालणार आहे. तर इथे मी डाळ ॲड करते. तर संपूर्ण अर्धा किलो डाळ ॲड केलेली आहे. यानंतर आपल्याला डाळ शिजण्यासाठी याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर मी ज्या वाटीने डाळ घेतली होती त्याच वाटीने आता बरोबर पाणी ॲड करते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथे मी बरोबर त्याच वाटीने पाणी ॲड करत आहे. या वाटीने बरोबर मी पाच वाट्या पाणी ॲड करणार आहे. हरभरा डाळ शिजायला टाईम लागतो, त्याच्यासाठीही भरपूर पाणी लागतं. आणि आपल्याला कटाची आमटी बनवणार आहोत, येळवण्याची आमटी बनवणार आहोत, त्यासाठीही आपल्याला पाणी लागणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी पाव चमचा हळद ॲड करते. हळद ॲड केली म्हणजे पुरणाला छान कलर येतो. त्यामध्ये दोन चमचे तेल ॲड करते. तेल ॲड केलं म्हणजे डाळ एकदम मऊसूत शिजली जाते. बरोबर दोन चमचे तेल ॲड केलेलं आहे. कुकरला डाळ शिजण्यासाठी लावल्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं, कुकरच्या या या ठिकाणाहून पा डाळीचं पाणी भरपूर बाहेर येतं, त्याच्यामुळे किचनमध्ये राडा होतो आणि कुकरचाही राडा होतो. तर आज मी एक ट्रिक सांगणार आहे जेणेकरून इथून डाळीचं पाणी बाहेर येणार नाही आणि कुकरचाही राडा होणार नाही. त्यासाठी आपल्याला एक ट्रिक्स वापरायची आहे. तर काय, कुकरचं टोपण उलटं करायचं आहे आणि ते तेल किंवा तूप सोडायचं आहे थोडंसं. असं केलं की मग डाळीचं पाणी बाहेर येणार नाही कुकरमधून आणि कुकरचा राडा होणार नाही. तर इथे मी कुकरचं झाकण लावून कुकरच्या पाच शिट्ट्या करून घेते. डाळ शिजत आहे तोपर्यंत इथे आपण पोळीसाठी लागणारी कणिक मळून घेऊया. तर त्यासाठी इथे मी त्याच वाटीने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे बरोबर तीन वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे.
यानंतर इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. या पळीने बरोबर अर्धी पळी तेल ॲड करते. यामुळे काय होतं, कणिक आपली चांगली मऊ होते. यानंतर इथे मी पाणी घेतलेलं आहे कणिक मळण्यासाठी. तर याच्यामध्येच मी अर्धा चमचा हळद ॲड करते. पाण्यामध्येच हळद ॲड करायची आहे आणि हे पाणी आपण कणिक मळताना यूज करायचं आहे. हे हळद घातली की असं पाणी एकदा ढवळून घ्यायचं. हे हळदीचं पाणी वापरूनच आपण कणिक मळायची आहे. हळद यासाठी घालायची आहे की आपली पुरणपोळीचा कलर छान दिसतो आणि असं पाण्यामध्ये हळद ॲड केली की एकसारखा कलर येतो. आपण डायरेक्ट पिठामध्ये हळद टाकू शकतो, पण त्याने काय होतं, हळद आहे ती एकसारखी पिठामध्ये लागली जात नाही. त्यामुळे मी अशा पद्धतीने हळद ॲड केलेली आहे पाण्यामध्ये. तर थोडं थोडं पाणी घालून मी गोळा मळून घेत आहे. पुरणपोळीसाठी जास्त घट्ट गोळा नाही मळायचा. तर मी अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी ॲड करून एक कणकेचा गोळा मळून घेते. इथे मी कणिक मळून घेतलेली आहे. तर जास्त घट्ट कणिक नाही मळायची. आणि कणिक मळताना काय करायचं आहे, अशा पद्धतीने हाताने चांगली दाबून घ्यायचं आहे, प्रेस करायचं आहे, म्हणजे कणिक हलकी होते आणि कणिक मळून घ्यायची आहे. चांगली पाच मिनिट तरी आपण अशा पद्धतीने मळून घ्यायची आहे. कणिक जर आपण चांगली मळली तर ती चांगली भिजते आणि पोळ्या आपल्या छान होतात. कणिक मळून झालेली आहे आणि जास्तही कणिक घट्ट नाहीये आणि जास्त पातळही नाहीये. करून आता थोडंसं तेल सोडते आणि असं साईडनी छान लावून घेते. आता ही कणिक आपण एका तासासाठी भिजण्यासाठी ठेवायची आहे. तर त्या त्यासाठी मी त्याच्यावरून एक सुती रुमाल झाकलेला आहे आणि त्याच्यावरून असा एक डब्बा ठेवते. कुकरच्या पाच शिट्ट्या झाल्या आहेत आणि कुकरची वाफही गेलेली आहे. तरी ते आपली डाळ छान शिजलेली आहे.
तर इथे पाहू शकता अगदी मऊ डाळ शिजलेली आहे. इथे मी एक पुरणाची चाळण घेतलेली आहे आणि ती एका खोलगट पातेल्यावर ठेवलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ही डाळ गाळून घ्यायची आहे. म्हणजे याच्यातलं जे पाणी आहे ते खाली पातेल्यात पडतं. डाळ पूर्ण काढून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने हलवून याच्यातलं पूर्ण पाणी काढायचं आहे. याच्यातली थोडी डाळ आपण काढून येळवणीच्या आमटीसाठी ठेवायची आहे. याने येळवणीची आमटी आहे ती थोडीशी दाटसर होते. आणि हे जे खाली पाणी आहे ते आपण येळवणीची आमटी बनवण्यासाठी वापरणार आहे. आपण डाळ परतून घेऊया. त्यासाठी मी इथे एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि कढई गरम झाली की याच्यामध्ये आपण ही शिजवून घेतलेली डाळ टाकायची आहे. सुरुवातीला आपल्याला ही डाळ थोडीशी परतून घ्यायची आहे, म्हणजे याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते थोडंसं आटलं जातं. दोन मिनिट कमी गॅसवर परतून घ्यायची आहे थोडी. इथे मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. अर्धा किलो डाळीसाठी अर्धा किलो गूळ परफेक्ट आहे. पण जर तुम्ही गोड खात नसाल तर चारशे ग्रॅम गूळ घेतला तरी चालतो. तर ह्या अर्धा किलो गूळ आहे तो डाळीमध्ये ॲड केलेला आहे आणि हे आपल्याला परतून घ्यायचे आहे. कमी गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचे आहे. असं सारखं हलवत राहायचं म्हणजे डाळ खाली लागत नाही.
डाळीमध्ये गूळ छान मिक्स करून घ्यायचा आहे. हळूहळू गूळ मेल्ट व्हायला सुरुवात होते. गूळ छान मेल्ट झालेला आहे पूर्णपणे. गूळ मेल्ट मेल्ट झाला की मिश्रण पातळ होतं आणि आपल्याला थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. तर सतत हलवत कमी गॅसवरती आपल्याला हे मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे थोडंसं. दहा मिनिटांनी ते पाहू शकता ही डाळ थोडीशी घट्ट झालेली आहे. तर या स्टेजला आपण या स्टेजला आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करायची आहे. इथे मी पाव चमचा जायफळ पावडर घेतलेली आहे. पाव चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे आणि इथे अर्धा चमचा भाजलेली बडीशेपची पावडर घेतलेली आहे. बडीशेप भाजून ती बारीक केलेली आहे. आता हे सर्व Ingredients आपण पुरणामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहे. गॅसची फ्लेम आहे ती लोच ठेवायची आहे. वेलची पावडर, जायफळ आणि बडीशेप, सुंठ पावडर घातल्यामुळे पुरणाला छान टेस्ट येते. तर आता आपलं हे पुरण छान परतलं गेलेलं आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असायला हवी पुरण वाटताना. आता हे आपण पुरणाच्या चाळणमध्ये काढून गरम गरम असतानाच वाटून घ्यायचं आहे. इथे मी पुरण वाटण्याची चाळण घेतलेली आहे, ती अशा एका खोलगट कढईवर ठेवलेली आहे आणि आपल्याला याच्यामध्ये जी परतून घेतलेली डाळ आहे ती थोडी थोडी घ्यायची आहे आणि पेला घ्यायचा किंवा मग तुम्हाला ज्याने कम्फर्टेबल असेल त्याने असं वाटून घ्यायचं आहे. डाळ छान मऊ शिजल्यामुळे अगदी पटकन मॅश होत आहे आणि गरम गरम असतानाच असे मॅश करून घ्यायचे आहे, पुरण वाटून घ्यायचं आहे.
तर अशाच पद्धतीने मी सर्व पुरण वाटून घेते. इथे मी सर्व पुरण वाटून घेतलेलं आहे. तर पुरण जर गरम असेल तर थंड झाल्यानंतरच म्हणजे रूम टेम्परेचरवरती आल्यानंतरच आपण पोळ्या लाटा पोळ्या लाटण्यासाठी घेणार आहोत. जर गरम पुरण असताना पोळ्या लाटण्यासाठी घेतल्या तर पोळ्या हमखास फुटू शकतात. तर हे पुरण आहे ते रूम टेम्परेचरवरती झालेलं आहे, थंड झालेलं आहे. तर आत्ता मी पोळ्या लाटण्यासाठी घेते. इथे आपली कणिक ही अगदी छान भिजलेली आहे. इथे बघू शकता कणिक अगदी मऊसूद भिजलेली आहे आणि याच्यावरती अजिबात कोटिंग आलेलं नाही. एकदा आपण अशी थोडीशी मळून घेऊया. अशाच पद्धतीची कणिक हवी असते पुरणपोळी करताना, म्हणजे पोळ्या अगदी मऊ लुसलुसीत होतात. इकडे मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे पोळ्या लाटताना लावण्यासाठी. तर आपल्याला कणकेतला अगदी थोडासा गोळा घ्यायचा आहे. आपण जेवढ्या आकाराची पुरणपोळी बनवणार आहोत त्याप्रमाणे गोळा घ्यायचा आहे. तर मी इथे एवढ्या आकारात गोळा घेतला आहे कणकेचा. लहान आकारामध्येच घ्यायचा, कारण पुरण घातलं की गोळा आहे तो मोठा होतो. तर अशा पद्धतीने वाटी करायची आहे गोळ्याची. साईडने आपल्याला पातळ वाटी करायची आहे आणि इथं मध्ये जाड ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यानंतर आपल्याला याच्यामध्ये पुरण घालायचं आहे. तर पुरण घालतानाही आपण काय करायचं, सुरुवातीला पुरणाचाही अशा पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा आहे. या आकारामध्ये गोळा घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये असा ठेवायचा आणि हळूहळू असं दोन्ही अंगठ्याने प्रेस करून आणि साईडनी कणिक वरती करून घ्यायची आहे.
आणि अशा पद्धतीने आपण साईडनी कणिक वरती करून घ्यायची. असं वरती करून हा जो शिल्लक कणिक आहे ते आपण काढूही शकतो किंवा मग ही अशी दुमडली तरी चालू शकतं. आता हे आपण हाताने थोडंसं पसरवून घेऊ, म्हणजे पुरण आतमध्ये पसरलं जातं व्यवस्थित सगळ्या साईडनी. आता हे आपण दोन्ही साईडनी पिठामध्ये बुडवायचं आहे आणि लाटून घेऊया. पोळी लाटताना अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची आणि या साईडनी थोडी लाटून झाली की पलटी करून या साईडनीही थोडी लाटून घ्यायची आहे. म्हणजे दोन्ही साईडनी सेम लाटायची आहे पोळी. आणि थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं म्हणजे खाली चिकटत नाही पोळी. दोन्ही साईडनी पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने गोल गोल फिरवत सगळ्या बाजूनी लाटून घ्यायची आहे. मी पोळी लाटून घेतलेली आहे आणि जास्त जाड पोळी करायची नाही. जर जास्त जाड केली तर गार झाल्यानंतर ती वातड येते. तर इथे पाहू शकता पोळी अजिबात जाड नाही आणि सगळ्या बाजूनी सेम लाटलेली आहे. तर आता पोळी भाजून घेऊया. इथे मी तवा चांगला गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थोडंसं तूप असं सोडते. आता आपल्याला याच्यावरती पोळी छान भाजून घ्यायची आहे. एक ते दीड मिनिटांनी पोळी पलटी करायची आहे. मीडियम गॅसवरतीच पोळी भाजायची आहे. तर आपल्याला भरपूर तूप लावून घ्यायचं आहे पोळीला. या साईडनीही भरपूर तूप लावायचं आहे. इथे बघू शकता पोळी छान फुगलेली आहे. आपली पुरणपोळी दोन्ही साईडनी छान भाजलेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पोळ्या आहेत त्या भाजून इथे मी सर्व पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत तयार झालेले आहेत. इथे बघू शकता.
इथे बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत पोळी तयार झालेली आहे. अजिबात कडक आलेली नाही, अगदी मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.